सुरूच होत्या. आणि इकडे मथुरेमध्ये कंस सुद्धा अजून सुद्धा राक्षस पाठवण्यावरच होता. एक पाठवला की दुसरा पाठवायचा, लगेच तिसरा, सारखं एक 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 असुर पाठवण्यावर होता आणि देव प्रत्येकाचा उद्धार करत होते. तेव्हा एकदा कंसाने एक अघासूर नावाचा असुर, एक राक्षस पाठवला देवाला मारण्यासाठी. तो अजगराच्या रूपामध्ये आला होता आणि परमात्म्याने ही अघासूर वधाची जी लीला केली ती गोपाळांनी एक वर्षानंतर आपल्या घरी सांगितली, असा उल्लेख आला. गोपाळ रोज दिवसभर जे काही रानामध्ये गमती जमती केल्या, जे खेळ खेळले, जे काही झालं ते सर्व आपल्या घरी येऊन मायबापाला सांगायचे. पण आघासूर मारल्यानंतर, आघासूर नावाचा अजगर मारल्यानंतर मात्र गोपाळांनी ही अजगर वधाची कथा आपल्या माता पित्यांना एक वर्षानंतर सांगितली. असं का? राजा परीक्षितीनं सुद्धा विचारलं, गुरुदेव हे असं का झालं, गोपाळांनी एक वर्ष ही कथा आपल्या घरी का नाही सांगितली? तर जसं इंद्रालाही देवावर संशय झाला होता, तसं एकदा ब्रह्मदेवाला भगवंतावर संशय मनात निर्माण झाला होता की कृष्ण खरंच देव आहे का म्हणून. मग अशी घटना घडली त्या दिवशी. रोज परमात्मा गोपाळांना घेऊन गाई राखायला जायचे, सोबत सगळ्यांनी शिदोरी घ्यायची आणि तिथं गेल्यानंतर खेळ खेळायचे. खेळून खेळून त्यांनी दमले, भुका लागल्या की सर्वांनी एकत्र बसायचं, शिदोरी एकत्र करायची आणि सर्वांनी मिळून खायची. परमात्मा एके दिवशी म्हणाले सगळ्या गोपाळांना, गोपाळांनो रोज तुम्ही येत असताना शिदोरी सोबत आणता, पण चांगलं कोणीच आणत नाही, चांगले पदार्थ, शिळ्या भाकरी, चटणी, शिळं ताक असंच घेऊन येता. मग उद्या काय करा, उद्या माझा वाढदिवस आहे, तर उद्या सर्वांनी चांगले चांगले पदार्थ घेऊन या म्हणून सांगितलं देवाने की उद्या माझा वाढदिवस आहे, घरी जाऊन आपापल्या मम्मीला पप्पाला सांगा की उद्या कृष्णाचा वाढदिवस आहे आणि चांगले चांगले पंचपक्वान सोबत घेऊन या उद्या. गोपाळ म्हणाले हो. घरी जाऊन त्यांनी आपापल्या आईला सांगितले, आई आई उद्या कान्हाचा वाढदिवस आहे. गवळणी तर कृष्णावर एवढ्या प्रेम करत होत्या की कृष्णाचा वाढदिवस म्हणल्यावर प्रत्येक गवळण एवढ्या हौसानं त्या ठिकाणी मनापासून वेगवेगळे चांगले चांगले पदार्थ बनवायला लागली. कोणी काही कोणी काही असे पंचपक्वान बनवत आहेत. तेव्हा एक गोपाळ फार गरीब घरचा होता, देवाचा मित्र होता, मधुमंगल नावाचा ब्राह्मण मित्र होता. त्याच्या घरी फार दारिद्र्य होतं.
गरीब परिस्थिती होती. तोही म्हणाला, आई आज कृष्णाचा वाढदिवस आहे, त्यामुळं आज शिदोरीमध्ये काहीतरी चांगलं पंचपक्वानाचं भोजन काहीतरी चांगलं बनव, एखादी मिठाई बनव आणि शिदोरीमध्ये दे. आईनं सांगितलं, बाळा तुला माहीत आहे ना आपल्या घरी एवढी गरीब परिस्थिती आहे, खायला मिळत नाही, आपण भिक्षा मागून जगतो, आपल्या घरी काही आहे का देण्यासाठी? काहीच नाही, त्यामुळं मी तुला काही देऊ शकत नाही. तो म्हणाला, आई बाकीचे सगळे माझे मित्र काही ना काही घेऊन येणार आहेत आणि मी जर असाच गेलो तर कृष्णाला किती वाईट वाटेल आणि सगळे माझा मजाक उडवतील की मधुमंगलनं काहीच आणलं नाही म्हणून. आई म्हणाली, बाळा आपल्या घरी काहीच नाही देण्यासाठी, फक्त कालचं शिळं उरलेलं ताक आहे म्हणाली, तेही आंबट झाले, ते आंबट ताक घेऊन जातोस का? मधुमंगल म्हणाला, आता काहीच नाही, रिकामं जाण्यापेक्षा ताक तर ताक, ताक घेऊन जातो. म्हणून एका गाडग्यामध्ये ते ताक ठेवलं. आधी मधु मधुमंगल त्या दिवशी गाई राखायला निघाल्यानंतर गोपाळासोबत त्याने ते ताक घेतले. मग जेव्हा गोपाळ आले रानामध्ये, गाई राखत राखत खेळ खेळू लागले, सर्वांना भुका लागल्या. देवानं सांगितलं, सगळ्यांच्या शिदोऱ्या आता एकत्र करा आणि आपण जेवण करू. मग सर्व गोपाळ गोलाकार बसले, सर्वांनी आपापल्या शिदोऱ्या समोर ठेवल्या. पाहिलं तर प्रत्येकाने एक से बडकर एक पदार्थ आणलेले. मधुमंगलला लाज वाटायला लागली की मी असं हे शिळं ताक कसं आता समोर ठेवू, म्हणून त्याने ते गाडगं ताकाचं पाठीमागे लपवलं लपवलं. देव सर्वांच्या मधात बसले. मध्यभागी बसून देव म्हणायला लागले, याने काय आणलं त्याने काय आणलं, सगळं पाहायला लागले. आणि तेव्हा मधुमंगलला म्हणतात, मधुमंगल तू काहीच आणलं नाही. तो म्हणाला, कृष्णा मला ध्यानच राहिलं नाही, निघताना ना गडबडीमध्ये घरीच विसरून आलो म्हणाला. देव म्हणाले, नाही नाही, तुझ्या पाठीमागे एक गाडगं दिसतंय मडकं, ते काय आहे दाखव. तो म्हणाला, ना काहीच नाही कृष्णा, रिकामं आहे ते, असंच खेळत खेळत उचललं होतं. नाही नाही, त्यात काहीतरी आहे. अशी देवाची चर्चा संवाद सुरू आहे. आणि तेव्हा ब्रह्मदेवाला असं वाटलंय की आपण भगवान श्रीकृष्णाची लीला डोळ्यानं पाहावी, कृष्ण काय लीला करत आहेत म्हणून ब्रह्मदेव देवाची लीला बघायला आकाशात येऊन थांबले आणि ब्रह्मदेव बघायला लागले देवाची लीला. देव काय करत आहेत, प्रत्येक गोपाळाच्या ताटातला एक एक घास खात आहेत, उष्टच बरं का, कारण देवाला फक्त भाव पाहिजे. जसं शबरीची बोरं खाली उष्टी, तसं त्या ठिकाणी गोपाळांच्या ताटातला एक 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 घास उचलत आहेत आणि मधुमंगलला म्हणत आहेत, मधुमंगल तू नक्की काहीतरी आणलंय पण तू लपवत आहे, सांग काय आहे. मधुमंगल सांगेच ना. तेव्हा देव उठले, थांब मीच पाहतो म्हणाले, त्या गाडग्यामध्ये काय आहे. मधुमंगल घाबरला, आता कृष्ण शिळं ताक पितो की काय, एवढे चांगले पदार्थ सोडून शिळं ताक आंबट ताक जर कृष्णानं पिलं तर त्याच्या तोंडाची चव बिघडून जाईल.
म्हणून त्याला वाईट वाटलं की हे ताक मी काही कृष्णाला पिऊ देणार नाही, म्हणून त्याने ते गाडगं हातात घेतलं आणि मधुमंगलने स्वतःच ताक प्यायला सुरुवात केली. देव म्हणाले, हे बघ मधुमंगल, जे माझ्यासाठी आणलंस ते मला ठेव, मलाही ताक प्यायचंय. म्हणून जबरदस्ती मागायला लागले. मधुमंगल ते गाडगं ताकाचं घेऊन पळायला लागला आणि पळत पळत ताक पिऊ लागला की कृष्णाला ताक ठेवायचंच नाही. पण देव मागे पळत आहेत आणि ब्रह्मदेव ही लीला पाहताना ब्रह्मदेव विचारात पडले, हा कसला देव आहे म्हणाले, ताकाच्या पाण्यासाठी या गवळ्याच्या पोऱ्याच्या पोराच्या मागे पळतोय आणि तेही गवळ्याचे जे पोरं अना अनाडी पोर आहेत, अनपड गवार, त्यांच्या ताटातलं उष्ट खातोय, हा कसला देव आहे? ब्रह्मदेवाच्या मनामध्ये शंका उत्पन्न झाली. देव मधुमंगलच्या मागे पळत आहेत. पळत पळत त्यांनी मधुमंगलला पकडलं शेवटी आणि तेवढ्यात लास्टचा एकच घोट राहिला होता ताकाचा, मधुमंगलने पटकन पिऊन घेतला. पण त्याच्या घशातून खाली जाण्याच्या आधीच तोंडामध्ये ताक घेतले, त्याचे गाल दोन्ही असे फुगले ना की देवानं त्याच्या गालावर अशी बुक्की मारली. बुक्की मारली की तोंडातलं ताक बाहेर पडलं आणि बाहेर पडलेलं ताक देवाने दोन्ही ओंजळीमध्ये झेललं आणि ते ताक पिलं देवाने. काय भाव असेल हो देवाचा. आपला भाव शुद्ध असेल ना की देवाला फक्त शुद्ध भाव पाहिजे. मग तुम्ही कुठल्या जातीचे आहेत, कुठल्या धर्माचे आहेत, तुम्ही आंघोळ केली का पारशे आहेत, हे काही पाहत नाही. हे सगळे नियम ना बाह्य नियम आहेत. अंतरंग चांगला असला ना, बाह्यरंग कसाही असो, फक्त अंतरंग मन चांगलं असलं पाहिजे. मग त्या गोपाळांचं किती भाग्य आहे ज्यांचं उष्ट ताक भगवंताने तोंडातलं तोंडातलं ताक कोणी पिईल का? कोणीच नाही. तोंडातलं काय, उष्टसुद्धा खायला माणसं किळस करतात. कोणाच्या ताटातलं उरलेलं खायचं म्हणलं तर कोणी खाऊ शकणार नाही. पण देवाने तोंडातलं ताक पिलं. आणि जेव्हा ब्रह्मदेवाने ही देवाची लीला पाहिली की देवानं मधुमंगलच्या तोंडातलं ताक पिलं, ब्रह्मदेवाला उलटीच झाली त्या ठिकाणी. ब्रह्मदेव म्हणाले, हा कसला देव? अरे अरे, हा देव नाही म्हणाला ब्रह्मदेव, हा साधारण गवळ्याचा पोरगा आहे, एक लहान मुलगा आहे, नादान मुलगा आहे, हा कशाचा परब्रह्म? परब्रह्म काय असा असतो का? परब्रह्म काय उष्ट खातो का? परब्रह्म दुसऱ्याच्या तोंडातलं ताक पितो का? म्हणजे हा देव नाहीच. आणि खरंच देव आहे का तर याची परीक्षाच घेऊन बघतो म्हणाले ब्रह्मदेव. आणि देवाची परीक्षा घ्यायला निघाले. मग ब्रह्मदेव.